कृष्ण हरी जी हरी. तर आजचा मुक्काम लोणंदमध्ये होता. तर रात्रीचा मुक्काम लोणंदमध्ये, आजचा मुक्काम बरडमध्ये. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कस काय वारी या?
नंबर एक आहे.
नंबर एक आहे. गाव कुठलं तुमचं?
करवंदी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
हा? किती वारी या?
पहिलीच वारी आहे.
पहिलीच वारी का? माऊली, तुमची किती वारी या?
10 झाल्या, 10.
पकवाज वाजवतो काय तुम्ही?
वाजवत नाही.
नाही का? 10 वाऱ्या झाल्या का? कसं काय वाटतंय वारीत?
वारी चांगली म्हणून 10 झाल्या, नाही तर कुठल्या होत्या ना.
या वर्षी पब्लिकचं काय?
पब्लिक जास्त आहे.
हा, जास्त आहे का?
जास्त आहे.
तर असू द्या माऊली. जय हरी माऊली.
जय हरी.
तुमची वारी किती?
दुसरी.
तिसरी वारी का? काय वाटतं वारीत?
आनंद आनंद.
डोक्यावर काय ठेवलंय?
हो, डोक्यावर चड्डी.
चड्डी वाळायला. वाळायला दिवसभर वाळणार, उद्या घालायला. रामकृष्ण हरी जय हरी. तर तेव्हा असं वारकऱ्यांचा अशी बैठक झाली, एकदम मस्तपैकी नगारा झालाय. किती सुंदर झाडाखाली बसल्यात. आ? कार माऊली, तू बी आला का वारीत? चालतोय का का गाडीत बसतोय? गाडीत बसतो. हुशार आहे का? शाळेला कितवीला आहे? दुसरीला होय. तुझं गाव कुठलं आहे?
मांगवाडी.
मांगवाडीचं आहे होय. बर बर बर. इथं काय स्वयंपाक चाललाय का? इथं कोण कोण स्वयंपाक बनवतोय? तुझी आई आहे का? कुठं आहे? कोण आहे या? हा, तिकडं आहे होय. तो कोणा कोणा कोणावर आलाय? हा, आईसोबत आलाय.
आईसोबत.
काय इथं चपातीचं चालू आहे दोस्तांनो वारीला मस्तपैकी. आणि इथं असं झाडाखाली माऊली बसल्यात मस्तपैकी. झाड आहे मोठं आणि मोठ्या झाडाखाली असं माऊलींनी एकदम असं शांत बसलेत. आता थोडे दमलेत ना, सकाळी फलटणमधनं हल्लेले असतील. तर किती वाजता हल्ला फलटणमधून?
आम्ही 3 वाजता हल्ला.
पहाटे 3ला. हे काय 3 वाजता पहाटे हल्ले ना. आत्ता सरासरी किती वाजले? 9 वाजले असते. हा, फोटो नाही, ह्याला जातं चॅनल आहेत आम्ही.
फोटो का काढायले?
तर मस्तपैकी असं चाललंय माऊल्यांचं आणि एकदम मस्त धिंगाणा आहे. आणि इथं चाललाय स्वयंपाक. जय हरी माऊली. लय भारी भारी चपात्या चालल्यात अजून. आज काय माऊली खुश करायच्यात काय चपात्या खाऊन? <laughs> असं ते जय हरी. हे काय इथं आचारी मामा बी आहे इथं. काय म्हणता आचारी मामा?
याने इकडे कालवण पाहिले.
कसलं आज काय बनवली भाजी? अरे बापरे, नुसतं त्याला उकळाच फुटलाय. वा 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 वा. मटकीची बनवली का?
हो.
किती वर्षापासून तुम्ही स्वयंपाक बनवता?
1 वाजता, 6 वाजता बसून.
किती वर्षापासून?
मी 3 वर्ष आहे.
3 वर्ष झालं दिंडीमध्येच ना?
दिंडीमध्ये.
आळंदी ते पंढरपूर.
आळंदी ते पण.
वा, गाव कुठलं तुमचं?
बुलढाणा जिल्हा, मेहकर तालुका, डोणगाव.
अरे बापरे, लय लांबून आला. या माऊली तर रोज चपात्या तुम्ही तिघीच बनवता का? तिघीच?
ठीक आहे.
हे ह्या आजी एक बनवतात, ह्या माऊली एक बनवतात, ह्या एक माऊली बनवतात. आणि तुमच्याकडे एवढंच आहे का नुसतं पीठच मळायचं? माऊली, नुसतं तुम्ही पीठच मळता का रोज?
दोन्ही तिन्ही कामं आहेत त्याच्याकडे.
अच्छा अच्छा. तुमचं वय किती? वय
ठीक आ.
वय
75.
75. अरे बापरे, किती वा वा, किती वारी तुमची?
75.
वारी किती वारी?
वारी 20 20.
फार 20 वाऱ्या झाल्या का? अरे वा. मग नाव घेता का एखादं?
नाव कसं?
नाव घेता का नाव आजी?
सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं आणि पिराजीच्या नावासाठी राघोला अडवलं.
अरे वा, अरे वा वा वा. आमच्या माऊलीने पीठ मळता मळता नाव घेतलं बघा, किती मस्त. छान वाटलं आजी, छान. आ आम्ही बारामतीचे.
तुम्ही कुठल्या? बारामती.
खरं तेच न्यूज. हा, ओके. रामकृष्ण.